महिलांवरील अत्याचाराच्या घटना वारंवार घडत असतानाच मध्य प्रदेशमध्ये एक अत्यंत धक्कादायक घटना घडलेली आहे. हे संपूर्ण प्रकरण जाणून घेण्याआधी RA Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भारतीय लष्कराचे दोन प्रशिक्षणार्थी जवान आपल्या मैत्रिणीसह फिरायला गेले असताना त्यांच्याबरोबर 6 जणांच्या टोळक्याने घृणास्पद कृत्य केले आणि या दोन जवानांना टोळक्याने मारहाण करत त्यांच्या मैत्रिणींवर सामूहिक बलात्कार केलेला आहे. बुधवारी रात्री मध्य प्रदेशच्या महू मंडलेश्वर मार्गावर असलेल्या जामगेट येथे ही घटना घडलेली आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत 6 पैकी 2 आरोपींना अटक केली असून इतर आरोपींचा सध्या शोध सुरू आहे. पोलीस उपमहानिरीक्षक निमिष अग्रवाल यांनी या घटनेची माहिती देताना सांगितले की महू छावणीतील दोन जवान आपल्या मैत्रिणीसह नाईट आउटसाठी बाहेर पडले होते. आपल्या गाडीत बसलेले असताना याचवेळी 6 जणांच्या टोळक्याने त्यांना घेरले आणि त्यांना मारहाण केली. एक जवान आणि महिलेला ताब्यात घेऊन टोळक्याने दुसऱ्या जवान आणि त्याच्या मैत्रिणीसह सोडून दिले आणि 10 लाख रुपये घेऊन येण्यास सांगितले. त्यानंतर त्या जवानांना घटनास्थळावरून बाजूला जात आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, मात्र रेंज मिळत नसल्यामुळे त्याला थोडे अधिक दूर जावे लागले. फोन करून येईपर्यंत या महिलेवर सामूहिक बलात्काराचा गुन्हा घडला होता. पोलिसांनी सांगितले की चारही पीडितांना उपचारासाठी महू शासकीय रुग्णालयात सकाळी 6:30 वाजता दाखल केले असून त्यांची वैद्यकीय तपासणी केली जाणार आहे. इंदूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हतिका वसल यांनी the Indian एक्सप्रेसच्या माहिती देताना सांगितले की रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास ही दोन्ही जवान आपल्या लष्कराच्या फायरिंग रेंजनजीक एका निर्जन स्थळी आले होते. त्याचवेळी आरोपींवर त्यांच्यावर हल्ला केला. भारतीय न्याय संहितेच्या कलमानुसार आरोपींवर दरोडा, लूट, बलात्कार असे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.